नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादाराव वानखेडे व सौ लता वानखेडे यांनी अंधारी सर्कलमधील नागरिकांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. या भेटीदरम्यान नागरिकांनी पाणी टंचाई, विजेचा अनियमित पुरवठा, खराब व जीर्ण रस्ते, मूलभूत सुविधांचा अभाव अशा अनेक गंभीर समस्यांचा पाढा उमेदवारांसमोर मांडला. मागील पंधरा वर्षांपासून या समस्या कायम असून अद्याप त्यावर ठोस उपाययोजना झालेली नसल्याची तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. या चर्चेदरम्यान दादाराव वानखेडे व सौ लता वानखेडे यांनी नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नाची नोंद घेत समस्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन त्या संबंधित विभागांमार्फत सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तसेच गेवराई, उपळी, माडगाव व लोणवाडी या गावातील नागरिकांशीही त्यांनी प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन स्थानिक प्रश्न जाणून घेतले. नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरून सर्वसामान्यांच्या समस्या सोडवणे हेच आपले मुख्य उद्दिष्ट असून विकासाभिमुख कामांसाठी आपण सदैव तत्पर राहू, असे मत यावेळी दादाराव वानखेडे व सौ लता वानखेडे यांनी व्यक्त केले. या भेटीमुळे अंधारी सर्कलमधील नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिक्रिया उमटताना दिसून आल्या.
आज आपण आलेलो आहोत अ, सिल्लोड ता- तालुक्यातील अ, उपळी या ठिकाणी. तर आपण या गावाच्या काही समस्या होत्या, काही अ, त्यांचे प्रॉब्लेम होते आणि इथं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. तर आपण यांच्यासोबत आता या चर्चा करू. मग आपण अ, काय सांगाल, आता जो जो आपल्याला प्रॉब्लेम आहे, तुमच्या काय समस्या काय काय आहे?
आमच्या समस्या तशा पाहिलं तर समस्या प्रत्येक सुटतच नाही शेवट लोक, पण कसं असतं, प्रत्येक समस्या सुटणे बी नाही आणि ज्या महत्त्वाच्या त्या सुटतात. आम्ही माजी सभापती दादारावजी वानखेडे साहेब यांना सांगितलं की आमच्या साई मंदिर परिसरामध्ये की बा आम्हाला ते बैठक व्यवस्था द्या. त्यांनी दुसऱ्या क्षणात हो सांगितलं आणि काही क्षणात गाडी इथं येणार आहे. तर इथं हा मोठा प्रशस्त हॉल आहे गावाचा.
हम्म.
इथं बरेचसे शासकीय कामं होतात, प्रशासकीय कामं होतात आणि सप्ताह म्हणजे देवाचे धार्मिक वगैरे कामं होतात, जेणेकरून ज्या आपल्याला बैठक व्यवस्था आहे त्याच्यावर आपल्याला बसता येईल आणि त्याचा आनंद घेता येईल आणि गावासाठी एक विकास काम आहे महत्वाचं समजा, किंवा ज्यानं एक अं, त्यानं शोभा वाढल, जागेची शोभा वाढल, बरोबर आहे. त्यांच्या अं, सभापती असताना त्यांच्या काळात खूप कामं झालेले आहे. अपक्ष असताना मी त्यांना निवडून दिलेलं होतं. साडेतीनशे पावणे चारशे मतदान या गावातून त्यांना झालेलं होतं, हे त्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे अपक्ष असताना. आता ते जे भूमिका घेतील ते तर गाव त्यांना गावकरी सपोर्ट करतीलच.
आता ह्यावेळेस त्यांच्याकडनं तुम्हाला आपण अजून काय काय अपेक्षा आहेत?
नाही, अपेक्षा कसं असतं, आज ते सत्तेत नाही, बरोबर आहे. आपण त्यांच्याकडे अपेक्षा करणं, अपेक्षा खूप असतात. अपेक्षा करणं म्हणजे हे नाही, ते निवडून आल्यानंतर आम्ही त्यांच्या त्यांच्याकडे अपेक्षा करू. आज ते सत्तेत नाही, आम्ही त्यांना म्हणलं हे करा ते करा, हे शक्य बी नाही ना. जे सत्तेत होते आता ते कसं सत्तेत आल्यानंतर म्हणता येईल त्यांना हे करून द्या ते करून द्या, बरोबर आहे का? प्रश्न भरपूर आहे ना, प्रत्येक प्रश्नाचं शंभर टक्के कुठलाही पुढारी हे नाही करू शकत ना. आज सत्तेत नाही, त्यांना कसं काय म्हणता आपण? आणि ते निवडून आल्यानंतर करून देतील, ते शब्दाला पक्के.
भाऊ, तुम्ही यांच्याविषयी काय सांगाल दादाविषयी?
दादा हे एक अ, धडाकीचं नेतृत्व आहे, दिलेले शब्द पाळणारं नेतृत्व आहे. मागच्या वेळेस त्यांनी सभा मा पंचायत समितीला उभे असताना, अपक्ष उभे असताना दिलेले शब्द पूर्ण केलेले आहे. आणि आता जे समजा गावाची अडीअडचणी आहे ते सांगू आणि ते पूर्ण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद.
आम्हाला काही नाही, फक्त रस्ता पाहिजे आमच्याला.
चालेल.
नाव सांगा.
तुमचं तुमचं नाव?
संतोष धनजी पाटील.
हां, तुमची काय समस्या आहे?
रस्त्याची.
रस्ते किती किलोमीटर आहे?
अं, दीड किलोमीटर.
दोन किलोमीटर. आता सध्याच्या रस्त्याची परिस्थिती काय?
आता सध्याची परिस्थिती काय आहे, मातीचाच रस्ता आहे पांद्या. रस्त्याची समस्या आमच्या.
बारिश बारिशमध्ये तुम्हाला या जायसाठी काही याच्यामध्ये डायरेक्ट पाहिजे.
पाय पाय डायरेक्ट पाय पाय. हो.
दादा, आपण याविषयी काय सांगणार आहे त्याच्यामध्ये?
मी आज मतदारसंघाचा दौरा करत असताना उपळी या गावी आलो असता येथील आमचे अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते प्रभू नाना शेजवळ, प्रकाश पाटील शेजवळ या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं का ज्या पंधरा वर्ष आम्ही ज्या माणसाला मतदान केलं त्या माणसानं आमचं काम तर केलं नाही, परंतु शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनेमध्ये आता इथं दोन कोटीचा जो केटीवर बांधण्यात आलेला आहे, जे पंधरा वर्षापासून या सर्कलचं नेतृत्व करताय, जिल्हा परिषद सदस्य म्हणून आहेत, उपाध्यक्ष राहिले, त्यांनी जो केटीवर बांधला त्या केटीवर मध्ये एक थेंब पाणी सुद्धा थांबत नाही. तो केटीवर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्याला गळती झालेली आहे, ते काम बोगस करण्यात आलेलं आहे. जे गावाला लागून आजना नदीवर जो पूल बांधण्यात आलेला आहे तो गावकऱ्याने सांगितला दोन वेळेस त्याच मेंबरनं बांधला आणि दोन्ही वेळेस तो वाहून गेला. मी बघितलं, पळशी उपळी रस्ता असेल तो आत्ताच वर्ष दीड वर्षापूर्वी काम झालेलं आहे, त्याला गुडघ्या एवढे गड्डे पडलेले आहेत. आत्ताच माणगाव ते दीडगाव भराडी रस्ता झालेला आहे पंतप्रधान योजनेमध्ये, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात गड्डे पडलेले आहेत. एकंदरीत जरी बघितलं तर जनतेला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. माझी पत्नी सौभाग्यवती लता दादाराव वानखेडे ह्या माजी सभापती दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत सभापती असताना मी काही माझ्या स्वखर्चानं रस्ते केले, काही शासनाच्या माध्यमातून रस्ते केले. ते रस्ते आज जशाच्या तसे सुस्थितीत आहेत आणि हे गावकऱ्यांनी मान्य केलं का माझ्यासारखा उमदा तळागाळातल्या माणसाला न्याय देणारा, खऱ्या अर्थानं कुठलाही पक्षपातीपणा न करता, कुठलाही जातीभेद न करता, सदैव एकच माझ्या मनामध्ये विचार येतात का या मतदारसंघाला एक नेतृत्व करण्याचा कुठंतरी अभाव निर्माण झालेला आहे, एक पोकळी निर्माण झालेली आहे. ती पोकळी भरून काढण्यासाठी मी आज उपळी या गावी माबाप जनतेचं दर्शन घेण्यासाठी आलो आणि या ठिकाणी पावन तीर्थ ज्याला मानलं जातं, जे भव्य असं मंदिर आहे श्री साई महाराज, या मंदिरासमोर मी उभा आहे. गावकरी चर्चा झाली, मला प्रभू नानानं सांगितलं, प्रकाश नानानं सांगितलं तर बा या ठिकाणी बऱ्याचशा लोक या ठिकाणी एकत्र येतात, सामाजिक कार्य या ठिकाणी घडत असतं, या ठिकाणी बैठक व्यवस्था आपण करून द्यावं. मी लगेचच त्यांना सांगितलं तर नाना आजच्या आज संध्याकाळपर्यंत इथं बसन व्यवस्था, बसण्यासाठी व्यवस्था, बाकड्याची व्यवस्था मी आता करतोय आणि ते संध्याकाळपर्यंत ती व्यवस्था होईल. त्यानंतर संतोषराव शे संतोषराव पाटील शेजवळ, पाटील संतोष पाटील यांनी सांगितलं का बा भारत स्वातंत्र्य होऊन
संतोषराव पाटील. नाही, पाटील आहे पाटील.
पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही. त्या ठिकाणी शेतामध्ये जात असताना माय मावल्याला रस्त्याच्या किचड मधून वाट काढावं पडते. उपळी सिसाळखेडा रस्ता जर कोणाची डिलिव्हरी झाली तर जाण्यासाठी रस्ता नसतो, तिथं रस्त्याला चिखल असतो, मोठमोठे गड्डे आणि पांदी आहे. अनेक पुढाऱ्याला सांगितलं, आमदाराला सांगितलं, मंत्र्याला सांगितलं, खासदाराला सांगितलं का आमच्या रस्त्याची जी दयनीय अवस्था आहे ती आम्हाला करून द्या, पण कोणीही लक्षात घेतले नाही. मी त्यांना शब्द देतो संतोष पाटलाला, संतोष पाटील मी सत्तेत येईल नाही तर नाही येईल, आपला रस्ता तुम्ही सर्व गावकऱ्याची बैठक घ्या आणि मला सांगा, मी ताबडतोब या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं मी यांना अभिवचन देतो. आणि या ठिकाणी सर्व आपण जमा झालात आणि मी निवडणूक शंभर टक्के अंधारी गटामधून लढणार आहे, यात कुठली ते मात्र शंका बाळगू नका. आणि मी माझा शंभर टक्के आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने विजय होणार आहे आणि आपण सर्व माझ्या पाठीशी उभं राहावं असे मी शाही चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, राम राम, आदाब, सलाम.
आपण बघितलं, आज आपण आलेलो होतो स- सिल्लोड तालुक्यातील ओपळी येथे. आजचे दादाजी वानखेडे यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. तर त्यांनी साईबाबाचं मंदिर या ठिकाणी अ, दहा आसन खुर्ची इथे यांची मंजूर झालेली आहेत. पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.